नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगरमध्ये पंकज निकमच्या हत्याप्रकरणी महिलांनी उठवला आवाज. पोलिसांनी कल्याण येथून 12 तासाच्या आत आरोपीला केले अटक. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
बदलापूरमा जसं आंदोलन झालं तसं आम्ही आंदोलन करणार. त्यांना काही ना काही शिक्षा द्यायला पाहिजे. त्यांना फाशी नाही दिली तर मग आम्ही लई काय करायचं आम्ही करतो. आमचा माणूस गेला, आज जवान पोरगीचा हाल काय उरायला, त्याला शर्म नाही.
हे गेल्या काही वर्षापासून शांतीनगर स्मशानभूमीमध्ये जे झगडे लपडे पोरं पिऊन खाऊन तमाशा करतात आणि असे जे गरीबाच्या मुली कुठं कार्यक्रम असेल किंवा काय असेल, पोरं खाऊन पिऊन जे तमाशा करून असे लेकरांचे झगडे करून आज बघा किती मोठा घात झालेला आहे त्या मुलीचा, त्या लेकरावरचा सहारा निघून गेला त्याच्या बापाचा.
आणि खूप दुःख वाटतं की शांतीनगर स्मशानभूमी परिसरमध्ये वारंवार असे झगडे लपडे असे घटना घडत आहे, तर कुठंतरी सरकारने याच्यावर रोख आणावी, बंदी आणावी आणि ते महिलाला कुठंतरी न्याय मिळवून द्यावा आणि त्या निर्धमाला फाशी देऊन त्या लेकराला, त्या बारक्या चिमुकलीला न्याय द्यावा तिच्या बापाबद्दल, ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे सरकारकडे. आणि सरकारने आता तरी डोळे उघडा का अजून काय बघायचं सरकारने तेही सांगा, तर मग तुम्हाला अजून बघायला भेटेल पुढच्या बारच्याने काहीतरी. आम्हाला काहीच कळत नाही की त्या स्मशानभूमीत आम्ही राहावा का स्मशानभूमी सोडून जावा. एवढी गोरगरीब झोपडपट्टी जाणार कुठं? इतके इतके पोरं दारू पिऊन तिथं पोलीस बंदोबस्त असून मी जर हे सगळं होत असेल तर कुठंतरी पोलिसांनी कारवाई घेऊन आणि ताबडतोब त्याच्यावर कारवाई करून त्याला नराधमाला फाशी द्यावी, ही आमची विनंती आहे.
ड्रग्सच्या नशामध्ये त्यांना काय समजत नाही, ते लोक काय करतात काय नाही. खूप खूप आम्हाला त्रास आहे. कुणाचे पाकिट चोरतात, कुणाचे पैसे चोरतात. पैसे नाही दिला तर मारतात, चाकूनी सुऱ्या घेतात.
रात बेरात्री जायचं म्हणलं तर अडवतात, शिव्या गाळ्या देतात.
काय असतं त्यांच्या बिलटा असतात त्यांच्या तोंडामध्ये बिलटा ठेवतात, रात्रीचे गोळ्या ठेवतात. आम्ही बघून सुद्धा गप बसतो. आम्हाला बोलायला गेलं तर आम्हाला पण ते लोक करतात.
ते लोक बाई बघत नाही, माणसं बघत नाही, काहीच बघत नाही, सीधा अंगावर येतात.
पुऱ्या एरियाला रोज पुऱ्या एरियाला पोलिसांनी चौकशी करावा.
डायरेक्ट शिव्या गाळ्या चालू.
जे भेटले आमचे का नाही मुलं असावा त्याच्यामध्ये, आमच्याही मुलांना धरावा. नशाच्या ड्रगच्या ह्याच्यामध्ये असले खूप ड्रगची नशा करतात ते.
त्याला कठोर से कठोर शिक्षा द्या आणि त्या चिमुकलीला न्याय मिळवून द्या. त्या विधवा बाईवर आता तरी सरकारने कुठंतरी पांघरून घालावा.
आम्हाला लय चोरी करतात रात्रीचे, काही वस्तू उचलतात, ड्रगच्या नशामध्ये मारतात.
तोडफोड, गाडी तोड,
बदलापूरमध्ये जो आंदोलन आम्ही केला होता तोच आंदोलन आम्ही आता इथं करू. आम्हाला न्याय पाहिजे, नाही तर त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिलीच पाहिजे, नाही तर त्याला आमच्या ताब्यात द्या. या आमच्या एरियामध्ये नेहमी तसंच चालतं. मर्डरी करतात भाडकाऊन, पोलीसवाले काहीच करत नाही, पोलीसवाले सोडून देतात. थोडीशी मारामारी झाली का त्यांना जमा करतील, त्यांना केसी करतील, त्यांना कंप्लेंट करतील.
कंप्लेंट करायला गेलो का आमच्या बाजूने न्याय नाही भेटत, आमच्याच बाजूने सगळे होऊन जातात, सपोर्ट करतात त्यांना.
अशा मर्डरी लोकांना, जे मर्डरी करतात त्यांना पोलिसात शिक्षा देत नाही, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
अजून बडोवा भेटला, आम्ही चौकीला गेलो तर रात्री 2-2 वाजल्यापासून 4-4 वाजेपर्यंत आमच्या इकडे न्याय होत नाही आम्हाला.
त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, नाही तर त्याला आमच्या ताब्यात द्या. त्याचा मर्डर झाला पाहिजे, तो मेला पाहिजे.
जसा त्यांनी त्या पोरावर लेकरावर केलेला आहे
आम्हाला न्याय भेटला नाही.
आम्हाला न्याय तोच पाहिजे.
तसा न्याय आम्हाला पण मिळून भेटला पाहिजे.
पोलीस स्टेशन नाही, पोलीस त्याला हे द्यायचं.
पोलीस लोक काहीच करत नाही. हा,
जसं त्या दुनियातून काढून टाकते ना तसं त्यांना बी दुनियातून काढून टाकायचं. त्यांना जेल नाही बघू द्यायची, नाही तर बलात्कारवाल्याला हिजडा करून टाकायचं, त्याचं कापून टाकायचं. आणि जो असा अत्याचारी करतो ना तर त्याला बी दुनियातून काढून टाकायचं.
त्याला बी तशाच त्रासात टाकायचं.
हे करायचं.
त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
आम्हाला हे नाही पाहिजे.
ढकल फोडायला नाही पाहिजे.
या जेल भोगल, त्याला सोडून आणतील,
हे बारका चिमुकलं,
ये थोडी घे ना, ये बोला
जामीन करतील.
हे इकडे आण त्या बाळाला.
बोला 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 ना मग.
बरोबर आहे ना? बलात्कारवाल्याला त्याला पंकज हिरामन निकम जे जावई होते. आमच्या घरी कार्यक्रम होता जागरण गोंधळाचा. रात्री 2 वाजले, काही कामानिमित्त बाहेर गेले. त्यावेळेस त्यांनी तिथे एका पोराने त्यांची हाताला 2-3 चापटा मारून त्यांनी हाताला धरून रिक्वेस्ट केली, त्यांनी ऐकलं नाही आणि त्यांनी डायरेक्ट चाकू घेऊन वार केला आणि तिथेच माझ्या जावयाला जागेवरच ठार केलं. त्यामुळे मी खूप खंत करत आहे आणि माझा जावई तिथेच एक खत झाल्यानंतर त्याच्यासाठी मला त्या माझ्या जावईच्या न्यायासाठी मला त्या ज्या ज्या नराधमाने मारलेला आहे त्याला कडी कोर सजा पाहिजे आणि त्याला फाशीची सजा पाहिजे. नाही तर त्याला आमच्या ताब्यात देऊन आम्हाला जे काही करायचं असेल ते आम्ही करू, हे अशी आम्ही आशा बाळगतो.
येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर सेंट्रल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गुन्हेगार आहेत आणि हे असे गुन्हेगार वाढत आहेत त्यांच्या, जेणेकरून कुठं ना कुठं ह्या गोष्टीला आळा पोलिसांनी घातला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या गुन्हेगारांना अटक केली पाहिजे. जिथं गांजे, चरस कुठं विकले जातात, कुठं दारूचे धंदे रात्री बेरात्री चालतात, तिथं असे बिन व्यसनी लोक मारले जातात, जेणेकरून ह्या मुलाचा कुठल्याही पद्धतीमध्ये कुठल्याही कुठल्या गोष्टीमध्ये त्याचा अर्थ नसताना एक पाहुणा म्हणून आला होता आणि त्या पाहुण्यावरती एवढा आक्रोश वार झालेला आहे की त्याला त्याचा जीव गमवावा लागला. त्याच्यासाठी त्याची एक बायको, त्याची लहान मुलगी, आई वडील, त्याच्या मागं हा त्याचा परिवार असल्या कारणाने पोलिसांनी ह्या गोष्टीवरती लक्ष करावं आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी मिळून ह्याचा विरोध करावा आणि जे अवैधरित्या धंदे चालू आहेत त्या धंद्याला आळा घालावा.
पुलिस प्रशासन से क्या मांग है आपकी?
पोलीस प्रशासनाकडनं आमच्याकडे आमची ही मांग आहे की जे जे आरोपी आहेत त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करावी आणि लवकरात लवकर त्यांच्याकडनं गुन्हा कबूल करून घ्यावा आणि काय कारण होतं की ह्या लेकराला विनाकारण मारलं गेलं त्याचं आम्हाला त्यांनी उत्तर द्यावं.
आरोपी को पकड़ा है सुना है? आरोपी पकड़ा गया है?
आरोपी पकड़ा गया है. पुलिस लोग ने हमें बताया कि आरोपी पकड़ा गया है, लेकिन अभी तक हमको वो बात का मालूम नहीं है कि आरोपी पकड़ा है नहीं पकड़ा है, लेकिन उन्होंने बोला है कि आरोपी पकड़ा गया है. जब तक अभी हम चार्जशीट देखेंगे नहीं या आरोपी को सामने देखेंगे नहीं, हम मान नहीं सकते कि आरोपी पकड़ा गया करके.
कितने लोग थे आरोपी?
अभी आरोपी तो बता रहे कि मैं एक था, लेकिन उसके साथ में भी 3-4 जन थे आरोपी के साथ में. अभी वो मालूम नहीं गुनाह उन्होंने किया है या इसने किया है. जब तक अभी चार्जशीट इनका दाखिल नहीं होगा तब तक हमको मालूम नहीं पड़ेगा गुनाह किसने किया है.
रात को झगड़ा कितने बजे होता है?
कुछ 2-2:30 के करीब कुछ तो झगड़ा हो गया.
माझा साला असून तो फुकणी जळगाव येथील रहिवासी आहे. तो कोणत्याही दारू व्यसन नसताना व कोणत्याही व्यसनाधीन नसणारा त्या माणसाला कोणत्याही न कारणास्तव त्याचा मर्डर केलेला आहे, तरी त्या व्यक्तींना कायमस्वरूपी म्हणजे फाशीची शिक्षा देण्यात यावी. अगर नाही जी शिक्षा झाली तर त्याला ज्युडिशनल चौकशी करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. अन्यथा नाही केले असता सदर व आम्ही आमचे स्वतःचे वकील तरतूद करून आम्ही सखोल ज्युडिशनल चौकशी करून आणि फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावी केस. जय भीम.